प्रभाग क्रमांक 10. चाळीसगाव नगरपालिकेला 106 वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत 3.5 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक 10 मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग स्मार्ट चाळीसगाव अशी ही जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक 10 चाळीसगाव शहरातील सर्वात वेगाने रूपांतर झालेला, रस्त्यांचे 100% कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेला आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत विकास नेणारा हा प्रभाग आहे. या प्रभागाचा चेहरा मोहरा पालटला तो शहराला आधुनिकतेकडे नेण्याचा दृढ निश्चय बाळगणारे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या अथक प्रयत्नांमुळे. त्यांच्या सर्वसमावेशक धोरणांमुळे या प्रभागात केवळ भौतिक विकासच नव्हे तर अनेक नागरिकांना विविध शासकीय योजनांचा प्रत्यक्ष लाभही मिळाला. हा विकास म्हणजे दादांच्या जनतेशी असलेल्या अखंड नात्याचे दर्शन आहे. आमदार मंगेश दादांच्या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 10 मध्ये 21.09 कोटी रुपयांची कामे पूर्ण झालेली आहेत. 9.55 कोटी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत आणि 20 लाख रुपयांची कामे प्रस्तावित असून एकूण 30.84 कोटी रुपयांचा निधी या प्रभागाच्या सर्वांगीण उभारणीसाठी वापरला जात आहे. हिरापूर रोड ते रेल्वे रुळापर्यंत सुयश लॉन समोरचा संपूर्ण पट्टा आज सक्षम तसाच सुंदर झालेला आहे. ही आमदार मंगेश दादांच्या काटेकोर नियोजनाची आणि उत्तम गुणवत्तेवरील आग्रहाची फलश्रुती आहे. मंगेश दादांच्या नेतृत्वाखाली स्टेशन रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत 9 मीटर रुंद रस्त्याचे तसेच चाळीसगाव रेल्वे स्टेशन पासून ते अग्रवाल बिल्डिंग सवेरा मार्गे जाणाऱ्या प्रमुख रस्त्याचे 6 कोटी रुपये खर्चून कॉन्क्रिटीकरण करण्यात आले आहे. शांतीनगर 18 मीटर रुंद रस्त्यापासून हिरापूर रोडपर्यंतचा महत्त्वाचा मार्ग 90 लाख रुपये निधी वापरून मजबूतीकरण आणि डांबरीकरणातून विकसित करण्यात आला असून शासकीय विश्रामगृह ते हिरापूर रोडपर्यंतचा मुख्य मार्ग 1 कोटी रुपये खर्चून उच्च गुणवत्तेत सुधारण्यात आला आहे. हिरापूर रोड नवीन नाका ते इंद्रप्रस्थ नगर परिसरातील विस्तृत परिसर 77.11 लाख रुपये खर्चून संपूर्ण कॉन्क्रीट रस्त्यांनी सुसज्ज करण्यात आला. भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय परिसरातील रस्त्यांची सुधारणा व सर्व अनुषंगिक कामे 85.77 लाख रुपये निधी वापरून करण्यात आली आहेत. क्रांतीनगर परिसरात घरापर्यंतचे रस्ते 1 कोटी रुपये खर्चून कॉन्क्रिटीकरणातून नव्याने बांधण्यात आले आहेत. तुळजाभवानी नगर ते महावीर कॉलनी परिसरातील रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण 83.21 लाख रुपये निधी वापरून करण्यात आले असून संत नामदेव नगरातील रस्ते 50 लाख रुपये खर्चून सुधारण्यात आले आहेत.
तालुका कृषी भवन व तालुका क्रीडा संकुलाने प्रभागाला शहराच्या केंद्रस्थानी आणून ठेवले आहे. आमदार मंगेशदादा यांच्यासाठी विकास हे केवळ आश्वासन नव्हे, तर प्रत्यक्ष कृतीतून नागरिकांच्या जीवनमानात घडवलेला बदल आहे. चला तर मग आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना, तसेच प्रभाग क्रमांक 10 मधून सर्वसाधारण महिला अ गटातून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण मराठे यांच्या पत्नी भारती प्रवीण मराठे यांना व नागरिकांचा मागास प्रवर्ग ब गटातून संभाजी शिवाजी गवळी यांना कमळ या निशाणी समोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपला मत, विकासाला मत.